नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हेल्दी आणि अचूक प्रमाणासह मुंगाचे मेथीचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो हिरव्या मुंगाचा रवा करून घेतलेला आहे. आपण मिक्सरमध्ये केला तरी पण चालेल किंवा चक्कीवरून करून आणला तरीही चालेल. पाव किलो सुकं खोबरं, अर्धा किलो चिरून घेतलेला गूळ, अर्धा किलो तूप, पाव किलो खारीक पावडर, 150 ग्रॅम मेथी, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम हलीम. आता आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात आपण प्रथम ना बदाम भाजून घेऊया. आता बदाम भाजून झालेले आहेत. आता थंड करण्यासाठी ना एका डिशमध्ये काढून घेऊया. आता काजू आपण ना थोडे भाजून घेऊया. आता काजू सुद्धा आपले भाजून झालेले आहेत. आता थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. मेथी दाणे पण आपण आता भाजून घेऊया. मेथी आहे ना थोडी गरम होईपर्यंतच भाजायची आहे, जास्त भाजायची नाही आहे. जास्त भाजली ना तर मेथी एकदम कडू होते. मेथी सुद्धा आपली छान गरम झालेली आहे. आता आपण ना थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. आता हलीम सुद्धा भाजून घेऊया. हलीम सुद्धा आपला आता भाजून झालेला आहे. आता तो पण थंड करण्यासाठी ना डिशमध्ये काढून घेऊया. आता सुकं खोबरं पण आपण थोडं छान असं भाजून घेऊया. जास्त करपवायचं नाही आहे सुकं खोबरं, पण सतत असं ना ढवळत राहायचं आहे. सुकं खोबरं पण आपलं छान भाजून झालेलं आहे. तो पण आपण आता ना थंड करण्यासाठी काढून घेऊया. थोडी खारीक पावडर पण आपण गरम करून घेणार आहोत. खारीक पावडर पण आपली ना भाजून झालेली आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता काजू आणि बदाम पूर्णपणे थंड झालेले आहेत. ते आपण ना मिक्सरमध्ये जाडसर अशी भरड काढून घेऊया. आणि मेथी सुद्धा थंड झालेली आहे. मेथीची ना बारीक अशी पावडर मिक्सरमध्ये वाटून घेऊया. काजू आणि बदामची जाडसर अशी भरड काढून घेतलेली आहे आणि मेथीची अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता कढईत आहे ना थोडं तूप टाकून घेऊया.
तूप ना छान वितळून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं ना की आपण असे ना थोडे थोडा डिंक टाकून आहे ना छान तळून घेऊया. डिंक एका वेळी ना जास्त टाकायचं नाहीये. हे बघा, थोडा थोडा टाकून ना असा डिंक आपण ना तळून घेऊया. आता डिंक सुद्धा आपला छान असा तळून झालेला आहे. डिंक ना थोडा थंड झाला ना की आपण एका पेल्याने ना असा थोडा थोडा असा दाबून घेऊया. डिंक पण असा ना जाडसर असा बारीक करून घ्यायचा आहे, एकदम पण असं पिठासारखं बारीक करायचं नाही आहे. याच तुपामध्ये ना आता आपण हे मुंगाची भरड टाकून घेऊया. बारीक गॅस करून आहे ना आपण सतत ढवळत राहायचं आहे. पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ भाजून आहे ना 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण यात ना थोडं तूप घालून घेऊया. आपण अर्धा किलो तूप घेतलेलं आहे ना, त्यातलं आपण थोडं तूप घालून घेऊया. आता तूप सुटेपर्यंत आहे ना बारीक गॅस करून आहे ना आपण हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. आता आपलं मिश्रण छान असं भाजून झालेलं आहे. बारीक गॅस करून आहे ना आपलं अर्धा किलो मिश्रण आलं आहे ना बरोबर अर्धा तास लागलेला आहे. 1 किलो पीठ असेल ना तर 2 बॅचमध्ये असं अर्ध अर्ध करून भाजून घ्यायचं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया. आता हे मिश्रण आहे ना आपण एका परातीत काढून घेऊया. आता आपण गूळ टाकून घेऊया.
काजू आणि बदामची भरड टाकूया. हलीम, मेथी, खारीक पावडर आणि सुकं खोबरं. हे मिश्रण आहे ना आपण चमच्याने एकजीव करून घेऊया. आता आपलं मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. आता आपण ना हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं मिश्रण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ना एक असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यात ना असं थोडं थोडं टाकायचं आहे मिश्रण सर्व. आणि मिक्सरला ना थोडं असं एकजीव होईपर्यंत ना फिरवून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण या मिश्रणाचे आहे ना लाडू वळून घेऊया. आपल्याला लहान मोठे केवढ्या आकाराचे हवेत ना तेवढे लाडू वळून घ्यायचे आहे. आणि एकाच वेळी सर्व मिश्रण असं एकत्र वाटून घ्यायचं नाही. आपण जेवढं लाडू करणार आहोत ना तेवढं थोडं थोडं वाटायचं आहे आणि तेवढे लाडू वळायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मस्त पटकन वळता येतात लाडू. हे बघा, अशा प्रकारे आपला मुंगाचा मेथीचा लाडू तयार आहे. आपण आहे ना आपलं तूप, मेथी वगैरे सर्व एकदम प्रमाणात पडलेलं आहे, त्यामुळे आपले लाडू ना छान असे झालेले आहेत. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घेऊया. अशा प्रकारे आपले खमंग असे हेल्दी मुंगाचे मेथीचे लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.